Hi friends, welcome back to स्वराजची दुनिया. स्वराजच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि कामावरनं तर कधीच घरी आली आहे. असंच एक पंधरा वीस मिनटं झोपून मोबाईलवरची रील्स बघून आपला टाइमपास करत होते. घरामध्ये कोणच नाही आहे, स्वराही नाही आहे. स्वरा गेली शॉपिंगला. उद्या तिच्या दादाचा बर्थडे आहे, तर दादाच्या शॉपिंगसोबत तिला तिची शॉपिंग भेटणार आहे, त्याच्यामुळे ती खुश आहे. ती गेली शॉपिंगला आणि आपल्याला बनवायचं आहे जेवण. तर काय बनवायचं हे माझं डोकं चालत नाही, कारण की स्वरा जर घरात असली ना ती डोकं खाती, मग मी हे कर ते कर. आणि आता माझं डोकं खरंच नाही चालत, तर मी विचार करते मसाले भात बनवू, फेवरेट. ताजे ताजे वाटाणे मार्केटमध्ये आहे आहे आणि माझ्या मॅडम जाताना देवबत्ती करून गेलेले आहे, दिवाबत्ती. घरात आल्यावरती मन प्रसन्न होतं एकदम. पण आमच्या मॅडम घरामध्ये नाही आहेत, तसे पण मी आल्यावरती त्या घरात असतातच. काय करायचं, मसाले भात बनवायचे, मसाले भात बनवून घेऊया. त्याच्यानंतर उद्या संडे आहे, तर संडेची शाळेची कपडे, शाळा चालू झाली, शाळेची कपडे धुवायची आहे, ती कपडे धुवून घेऊया. चला तर कामाला सुरुवात करते. आणि माझा नवीन लुक, नवीन नाही हा माझा वेगळा लुक विथ चष्मा. चष्मा खूप दिवसापासून नाही मला, पण मी तो कधी यूजच करत नव्हते. आता लिटरली माझे डोळे एवढे दुखायला लागलेत ना, तर मला चष्म्याची खरंच आठवण आली. आणि हे बघा, आपला मसाले राईस म्हणजे मसाले भात रेडी होतोय. आज फक्त मसाले भात बनवायचा आहे ठरवलं होतं. आणि चला याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि कुकरला दोन शिट्ट्या घेऊया. भात लावला आहे, दोन शिट्ट्या घेऊया. चला आपलं जेवण रेडी झालं आहे. आज शॉर्टकट मसाले भात. स्वरा तिच्या माऊसोबत गेली आहे, त्याच्यामुळे ऑब्विसली जेवणाचा प्रश्नच नाही तिच्या, म्हणून मी मसाले भात बनवला. <clears throat> चला, तुमची व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि नक्की सांगा व्हिडिओ कसे असतात ते. शॉपिंग करून काय काय घेऊन आली दाखव मला. दादाचा बड्डे माऊला लुटून आली ना स्वरा तू?
Yes.
का?
First is this. This is my favorite. You can look, it is a frock.
हम्म.
Very cute. Second is this. Oh.
This. This is a shirt and inside that shirt I will wear this. असं.
कधी घालायचं हे?
बघू.
बड्डेला उद्या. थकले ना?
हा.
ही एक जीन्स घेऊन आली ही.
बर.
सर, दादाचा बड्डे ना, मग तू का शॉपिंग करून आली?
हम्म.
तू का शॉपिंग करून आली?
I like to shopping.
का घेऊन आली?
मला घे.
बघा, उद्या तिच्या दादाचा बड्डे आणि ही स्वतःसाठी शॉपिंग करून आली. तिची मावशी पण इडी आणि ती पण इडी. का करते यार तू अशी? हे बघा, आता काय बोलू मी. बड्डे दुसऱ्याचा आणि शॉपिंग तिसऱ्याचीच. चला जाऊ द्या, आपल्याला काय. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं होतं, ही लुटून येणार. आम्ही घालून पण बघितलं, छान दिसते ग स्वरा. चॉईस आहे तुला.
Swara the Great Journey.
Oh my God, sir the great over ऍक्टिंगचं माझं बाबड सोनू ग, माझं पिल्लू लय गुणू आहे ग माझं. काही मागत नसतं खरंच, ते कुणाकडंच काही मागत नाही, पण त्याच्या माऊकडं ते हक्काने मागतं.
Because she is my mom.
हा, आणि तिथं गेल्यावरती सगळे तिचे लाड पूर्ण होतात बरं का. काय बोलली परत बोल.
काय बोलला?
काहीतरी बोलली तू आत्ता.
काय नाही बोललो.
बोलली काहीतरी, ही काहीतरी बोलली बरं का. मोस्ट इम्पॉर्टंट काय बोलली?
काय नाही.
हां, छान दिसते स्वरा, मस्त आहे. चॉईस छान आहे. कोणाची चॉईस आहे?
स्वरा the great
Swara the ग्रेटची choice आहे.
याच्यामध्ये ब्ल्यू पण होतं.
मग हे ब्लू का नाही घेतलं? काय पिंक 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 टाईपच का घेते तू?
Because I am a girl.
I am a girl,
So I like pink.
so I like pink. आणि हिला तर चांगली रंगून ठेवलेली आहे लाल लाल. चल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी. चला.